नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी नवीन एक रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे ना सकाळच्या नाश्त्यासाठी बनवला होता ढोकळा आणि ढोकळ्याची रेसिपी मी शेअर केलेली आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. आता काही दाखवला नाही मी तुम्हाला, पण आता इथे बघा, आता कट करत होती. आता इथे मुलांना खाण्यासाठी द्यायचंच आहे. तर हे बघा खूप छान झाला. आता असाच मी बनवून दाखवलेला आहे आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये, प्रमाण पण एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे. ढोकळा करताना काय चुका होतात आपल्या ते पण मी सांगितलेलं आहे. एकदा दोनदा थोडाफार असा इकडे तिकडे होतो, पण तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान जाळीदार होतो आणि चवीला पण खूपच छान लागतो. हे बघा जवळून दाखवलेलं आहे, खूप सुंदर असा दिसतो पण. चला त्याच्यानंतर इथे बघा मटकी भिजत ठेवली ती, हे बघा, आणि त्याच्यातलं पाणी काढून आणि त्याच पातेल्यामध्ये फक्त मी झाकण ठेवून अशीच रात्रभर ठेवली. बघा किती छान मोड आलेली आहे तिला. मी काही दुसरं कपड्यात वगैरे किंवा मग चाळणीत वगैरे ठेवत नाही. ज्या भांड्यामध्ये भिजत ठेवलं त्याच भांड्यातलं पाणी काढून त्याच्यातच झाकून ठेवते. आता याच्यातली ना अर्धीच करायची, चला अर्धी काढून घेते, अर्धी आपल्याला बनवायची आहे. आता त्याच्यानंतर हे बघा स्वच्छ ती धुवून घ्यायची. हे बघा हलक्या हाताने धुवायची, कारण का तिला मोड आलेले आहे. आठवड्यातून 1-2 दिवस मटकी खायचीच, कडधान्य कोणतेही पण. हे बघा चला धुवून घेतलेली आहे. झटपट आपण आता कढईमध्ये तेल घालून घेऊ. आता याच्यामध्ये मोहरी, जिरं, खडा मसाला घातलेला इथे, कांदा घालून घेतला, कढीपत्ता घातलेला आहे. अगदी झटपट होणार आहे. थोडीशी पेस्ट घातली आलं लसूण कोथिंबीरीची. आता टोमॅटो घालून घेऊ. अगदीच चिमूटभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे आपले टोमॅटो कांदा लवकर परतल्या जातो. आता इथे बघा मसाला तयार करून ठेवला. तर खोबरं भाजून घेतलं, तर थोडासा कांदा भाजून घेतला आणि त्याच्यात थोडं लसूण आलं मिक्सरला बारीक करून ठेवलं. तर थोडा चिमूटभर हिंग घातला, हळद घालून घेतली, लाल तिखट घातलेलं आहे. घरगुती हा काळा मसाला मी तयार केलेला आहे घरच्या जात्यावरती, तो घातलेला एक चमचा. आता इथे गरम मसाला घातलेला आहे थोडासा, कोथिंबीर घालून घेतली, मिक्स करून घेऊ आपण. अगदी थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे, मसाले जळू नये म्हणून. हे बघा छान इथे बघा घट्टसरपणा आलेला आहे मसाल्याला. चला आता याच्यावरती धुतलेली मटकी घालून घेऊ, मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये गरम पाणी घालू आपण, कारण का रश्याची मटकी बनवायची आहे आपल्याला. चला इथे आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चला 10 मिनिटासाठी आपण आता आहे ना मंद गॅसवर मटकी छान अशी शिजून घेऊ. हे बघा उकळी आलेली आहे, बघू शकता इथे मटकी पण आपली शिजलेली आहे. झटपट आपली रश्याची उसळ किंवा मटकी तयार. हे बघा छान इथे बघा तर्री पण आलेली आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, मी तेलाच्या भाज्या जास्त करत नाही. हे बघा तरी भरपूर इथे बघा कट किंवा तर्री आलेली आहे मटकीला, बघू शकता. चला गरमागरम आपली मटकी तयार झालेली आहे चपातीसोबत खाण्यासाठी किंवा पावासोबतही खाऊ शकता तुम्ही. चला हे बघा बघू शकता. चला त्याच्यानंतर आता इथे लगेच आपल्याला दुसरी भाजी बनवायची, ती पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आता इथे बघा सुक्कं म्हणजे सुकी बोंबलाची भाजी बनवायची, एकदम सुकी सुकी ही बघा. चला झटपट आपण आता ती पण बनवून घेऊ. आता बघा काही काही घरामध्ये असं नॉनव्हेज खाती नाही, तर मग काही लोकांना असं बनवायचं, काहींना असं बनवायला लागतं. आता चला इथे बघा सर्वात पहिले बोंबील घेतलेले. बोंबील घेताना जास्त जाड जाड नाही घ्यायचे, थोडेसे बारीक घ्यायचे, छान असतं. आता हे स्वच्छ आहे ना धुवून घ्यायचे आपल्याला गरम पाण्यानं, 2 किंवा 3 पाण्यानं धुवायचे. हे बघा खाली ना खूप कचरा, माती, वाळू असते, कारण का बोंबील धुवूनच घ्यायला पाहिजे, त्याचा वास पण कमी होतो. आता इथे बघा कढई तापत ठेवलेली आहे आणि पहिले बोंबील आहे ना आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे. बोंबलाला तो ओलसरपणा आहे तो पूर्ण पहिले कोरडा करून घ्यायचा आणि आता त्याच्यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे तेल घातल्यानंतर बोंबील आहे ना तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायचे. जास्त वेळ थोडेसे तळून घ्यायचे, कमी गॅसवरच तळायचे, म्हणजे आतमध्ये पण छान ते फ्राय झाले पाहिजे, म्हणजे त्याचा वास आहे ना खूप कमी होतो. काढून घेऊ आता. हे बघा छान तळलेले ते. आता तुम्हाला असेच खायचे असेल तर याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि लाल तिखट टाकायचं, छान लागतात कुरकुरीत. झटपट होणार आहे. इथे भरपूर असा उभा चिरलेला कांदा घालून घेतला. आता इथे ना थोडंसं खलबत्त्यामध्ये ना हिरवी मिरची आणि लसूण ठेचला आहे मी, तो पण घातला, छान लागते चव. 1-2 हिरवी मिरची घातलेली.
टॅमॅटो घालून घेऊ. मीठ घालून घ्यायचं आहे. आता लगेचच मी मीठ घातलं, पुढे मीठ घालणार नाही, कारण का खारवलेले असतात त्याच्यामुळे त्यांना जास्त मीठ नाही घालायचं. झिंगे बोंबलासाठी हळद, लाल तिखट घातलं, जास्त नाही घातलं, थोडं थोडंच घातलेलं आहे. आता जे बोंबील आपण तळून ठेवले ते पण याच्यावरती घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. थोडंसं गरम पाणी घातलं आहे पहिल्यांदा, मसाले छान त्याला लागले पाहिजे. मिक्स करून घेऊ 1-2 मिनटं छान असं. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं इथे बघा अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे, कारण का बोंबील थोडेसे शिजले पाहिजे. हे बघा, चला इतकी ग्रेव्ही आहे पण आपल्याला सुके बनवायचे. आपण आता मंद गॅसवर 10 मिनटं झाकून ठेवू. चला 10 मिनटं झालेले, हे बघा एकदम सुके बनवलेले आहे. हे बघा, बघू शकता या पद्धतीने मी ते 2 भाज्या केल्या. चला तुमच्यासोबत शेअर केल्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटू अशा नवीन एक व्हिडिओमध्ये.